हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि अरे बापरे, काय झालं, झोप आली? आपण झोपू हा एक. तर अरे बापरे, आम्हाला आता गावचं पाणी लागलं, सर्दी खोकला झालाय थोडा. आणि नंतर बोलतो. तर अन्वीला झोपवले मी आता नेमकंच. आणि इथं झोका बांधलाय साडीचा तिला, आणि लवकर उठले ना सकाळी. गावाकडे कसं सगळेजण लवकर उठतात, त्यामुळं तिला लवकर झोप आली. आणि आंघोळ वगैरे सगळ्यांच्या आमच्या झाल्यात. आई कपडे घेऊन गेले वरती टेरेसवर धुण्यासाठी. आणि आता मला इथं चुलीवरती पोळ्या करायच्यात. गॅस पण आहे, पण गॅसवरती नाही, गावाकडे आलं कसं चुलीवर जरा बरं वाटतं. आणि दाखवते कशी झोपली बघा. तर ती झोपली मी आणि आता मी पोळ्या करून घेते. तर बघू शकता इकडं मस्त अशी आपली चूल पेटलेली आहे आणि आता मस्त पोळ्या करून घेणार आहे चुलीवरती. कोणाकोणाला चुलीवरचं जेवण आवडतं नक्की कमेंट करून सांगा. आणि हे सुख फक्त गावाकडे भेटतं, कारण तिकडं आपल्याला तर काय पर्यायच नसतो, गॅसवरच करावं लागतं. त्यामुळे आईला म्हटलं मी आता चुलीवरच पोळ्या करणार आहे. मस्त जाळ लागलाय.
चांगलं पाणी टाकलं होतं.
व्हिडिओ चालू आहे, तिकडे जाऊन सांग बाबासोबत. पाणी थंड नाही आहे, फ्रीज लाईट गेलेली आहे कालपासून.
हे थंडी आहे. मम्मी पत्रिका पकड.
राहू दे, आहे ना चालू. काल जाम तवा तापलाय, किती वेळ झाला टाकून. जा आता बाहेर.
काल ना आमच्याकडे भरपूर पाऊस पडला, म्हणजे रोजच चालू आहे तसा, पण काल लय पाऊस पडला. आणि काय पाऊस पडला आणि साडेचार पाच वाजेपासून लाईट गेलेली आहे, तर अजूनपर्यंत पण लाईट आलेली नाही आहे. तर आता काय माहीत कधी येईल तर. आणि ह्या वर्षी कसं काय काय माहीत सारखा पाऊस चालूच आहे गावाकडे. चुलीवरच्या स्वयंपाकाची चव काही वेगळीच असते, त्यामुळं बघू येते का येते का व्हिडिओमध्ये येते का. झाला स्वयंपाक?
जेवण केलं.
बापरे, काय केली भाजी?
रात्र ते बघून घेतलं वरण गरम होतं.
आम्ही दूध घेतो,
हो.
फ्रीज बंद होता ना.
आमचं रोज बंद पण किती चांगलं.
कुठून फिरावं असं इथून तिथून.
तिथं भांडे घालणं चालू आहे. आम्हाला न्यायचे तर त्याच्यामुळे एवढे भांडणं चालू आहे. हे बघू शकता तुम्ही. आई पण घासते, सगळेच घासते. हे आणू इथं मदत मदत करायला लागली. ते बघा अनु हाय करतीये. आई तर बघून बघून हसाली.
कर
अरे काय तुमच्या जवळ
कुठं चालला?
चालूच इकडं उन्हात ठेवून इकडे.
तर भांडे घासून झाले म्हणजे टेन्शन. आई आपली नाही आली लाईट, कारण भांडे मेन आहे. आणि मला परत अजून कोठ्या, आम्हाला कोठ्या संदूक त्याला पण कलर करायचा आहे थोडा, कारण ते कसं झालं यूजमध्ये नसल्यामुळं ना ते ठेवून ठेवून जंगलेत त्याच्यामुळं. तर आता हे भांडे झाल्याच्या नंतर बघू ते. आणि हे बघू शकता इकडे कपाट अंधारात काही दिसत नाही, लाईट नाही. तर आता जसं जसं होईल तसं तसं मी करणार आहे. तरी बघू शकता इकडे.
तर भांडे घासून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर भांडे वगैरे घासून झालेत आमचे आणि घराचा अवतार बघू शकता तुम्ही, पूर्ण कचरा वगैरे. तर आता हे सगळं आवरून घ्यायचं आहे आणि मागं पण फरशी पुसून घ्यायची आहे. हे बघू शकता कसं अस्तव्यस्त झालं आहे सगळं. आणि भांडे वगैरे घासून ठेवलेत, दाखवते तुम्हाला मी. हे बघू शकता इकडं घासून आणि पूर्ण भरून पण ठेवलेत आणि रॅक वगैरे पण ते ठेवली घासून. हे बघू शकता, हे बघू शकता तुम्ही इकडं रॅक वगैरे ठेवली ती. आणि हो आले, हे बघा इकडं पण झाडून वगैरे घ्यायचं आहे. आणि आता अनुला पण हॉस्पिटलला न्यायचं आहे जमलंच तर, कारण तिने तिला सर्दी झाली, तब्येत नाही बरी तिची, उलटी केली तिने जरा. आणि भांडे वगैरे झालेत, नंतर चेंज वगैरे करून मग तिला हॉस्पिटलमध्ये नेऊन घेऊन जाणार डॉक्टरकडे. तर हे बघू शकता तुम्ही पूर्ण हे असं झालं आहे. तर आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्या. तर एवढे कपडे धुवायचे आहेत, मग अशा अनुने उलटी केली ना अंगावरच माझ्या, त्यामुळं. आणि आता कपडे वगैरे धुवून घेते. चला तर मग आता आपण वरती जाऊया मस्त. आणि अनुला आई घेऊन गेले हॉस्पिटलमध्ये, तिला म्हटलं तूच जा, मला परत चेंज करायला वगैरे टाईम लागल, तोपर्यंत तू घेऊन जा, मी आवरते बाकीचं. आज जरा वातावरण चांगलं आहे, ऊन आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, लग्न वगैरे असतात ना, तर मग पाऊस आला की खूप परेशानी होते लग्नवाल्यांच्या. तर इकडे बघू शकता सकाळी धुतलेले कपडे आणि इकडे चादरी वगैरे ठेवल्यात. दम लागल्यावरती आलो तर तर बघू शकता तुम्ही मस्त असं वातावरण आहे आज, एकदम छान. हे बघू शकताय पोरं ते एनी टाईम खेळतच असते, ऊन नाही बघत काही नाही बघत. आणि इकडं पण एकदम भारी वातावरण आहे गावाकडचं. आणि आता मी तिथं कपडे धुवायचे आहेत मला. गावाला ना पाण्याची खूप कमतरता आहे आणि इथं आईची इथं कसं भरपूर पाणी असतं, त्यामुळं भांडी वगैरे इथूनच घासून नेणार आहे मी. आणि आता उद्या थोडे म्हणजे आपलं ते संदूक असतं ना, पेटी वगैरे, त्या घासायच्या आहेत आणि घासून त्याला कलर करायचं आहे, म्हणजे त्या जेणेकरून त्याला जंग नाही चढणार. आणि आता मी कपडे धुवून घेते. ऊन भरपूर लागायला लागला आज, ऊन डोळ्यावर यायला लागले इकडून या साईडला. आता कपडे धुणे झाले की सगळं काम आवरते.
कारण आणू आले परत काही करू देत नाही, तर आणू येईपर्यंत सगळं करून घ्यायचं आहे. कपडे वगैरे आईने सांगून दिले हे करून घे म्हणून सगळं. आणि काय झालं, ऊन पण भरपूर आहे ना गावाकडं, ती एकदम सवय नसल्यामुळं लेकरायला, आणि पाणी चेंज वगैरे गावाकडे वातावरण, परत कधी पाऊस कधी काही कधी काही वातावरण, त्याच्यामुळं पण तिला लई सर्दी ते झालं. आणि लाईट पण गेलेली आहे, रात्रीपासून लाईट गेलेली आहे का किती साडेचार वाजेपासून लाईट गेलेली आहे काल, तर अजून पण लाईट नाही आली. जाते येते जाते येते, काहीतरी फॉल्ट झाला वाटतं लाईटमध्ये, कारण हवा पण भरपूर होती ना, तर खांब वगैरे पडले लाईटचे भरपूर, म्हणजे भरपूर पाऊस पडला काल, त्याच्यामुळे लाईटचा पण प्रॉब्लेम झाला. आणि एकदम अचानक लाईट आली नाही, सगळ्यांची कोणाची टी व्ही काही म्हणजे हे झालं वाटतं, आणि चार्जर वगैरे पण जळाले बरेच जणांचे, तर अजून काही आली नाही वाटतं लाईट. चला कपडे धुवून घेते आणि मग नंतर बोलते तुमच्यासोबत, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग पण कमी आहे. तर झालेले कपडे सुकत टाकणं, हे बघू शकता. साडी राहिली होती आता टाकून देते एकदा, आणि कपडे सुकलेले कपडे खाली घेऊन जायचे. तर चला.